नमस्कार मित्रांनो, मी शैलेश जाधव कृषी गुरुजी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, अजूनपर्यंत कृषी गुरुजी यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर नसेल केलं तर मित्रांनो चॅनलला लगेच सबस्क्रायबर करा. तर मित्रांनो, आपण काय करतो की डाळिंब, कांदा, मिरची, टोमॅटो, पोपई असे जे फळबाग आहेत मित्रांनो, तर त्यासाठी आपण त्यांना फुगवण्यासाठी आपण भरपूर मार्केटमधनं औषध आणतो आणि शेवट त्याचा रिझल्ट पडतोय नाही पडतोय त्याच्यावर एक डिपेंड असतं. तर आपल्याला काय करायचं, या इतकं काय करायचं, तिथं आपल्याला पैसे जाणार आहेत. तर आणायचं केमिकल म्हणलं की आपल्याला तिथं पैसे जाणार आहेत. तर साधं सोपं आपण घरच्या घरी एक असं औषध तयार करू शकतो मित्रांनो, जे म्हणजे आपण ते टॉनिक करू शकतो मित्रांनो. ती टॉनिक असं या की आपण जर ती टॉनिक जर मारलं तर मग तिथं कोणतीही फळबाग असू द्या मित्रांनो, ऊस असू द्या, कांदा असू द्या, डाळिंब असू द्या, पोपई असू द्या, पेरू असू द्या, मिरची असू द्या, अशा फळबागा जर असू द्या मित्रांनो, कोणतीही फळबाग घ्या तुम्ही, तर त्याचं काय होतं की पहिल्यांदा फुल लागतं मित्रांनो. फुलांची जर गळती जर होत असेल तर ही औषध मारलं, ही जर टॉनिक मारलं तिथं फुलाची गळती कमी होते. आणि अजून म्हणजे ह्याचं दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे ऊसाला मारलं तर ऊसाची पोत वाढते, ऊसात जाडीचं प्रमाण जास्त वाढतं. मिरचीला जर मारलं तर मिरचीचा कलरसुद्धा चांगला होतो मित्रांनो, मिरची लांबसुद्धा होते. अजून टोमॅटो जर मारलं तर टोमॅटोचं फुगण्याचं प्रमाण जास्त वाढतं मित्रांनो. अशा प्रकारे हे सर्व गुणसंपदा हे असं एक औषध आहे मित्रांनो, हे असं टॉनिक आहे आणि हे अगदी 0 रुपयात मित्रांनो होत असतं. तर हे टॉनिक आपल्याला कसं करायचं आहे घरची घरी, तर ते आजच्या व्हिडिओमधनं आपण संपूर्ण बघणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण बघा. तर आपल्याला काय लागणार आहे मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्याला एक बादली लागणार आहे. त्या बादलीत आपल्याला एक 15 लिटर आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे. ते गोमूत्र मित्रांनो कसं घ्यायचं आहे, तर गोमूत्र आपल्या शेतकरी वर्गांकडे सगळ्यांकडे गोमूत्र असतं. तर काय करायचं आपल्याला 15 लिटर आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे, ते पण म्हणजे मुरलेलं गोमूत्र घ्यायचं आहे. मुरलेलं का घ्यायचं, तर मुरलेल्या जे आपले जे गोमूत्र, ताजं गोमूत्र असतं त्यात जे घटक असे निर्माण झालेले नसतात की जेणेकरून ते आपल्या फळबागांवर तर त्याचा परिणाम होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, जे आपल्याला जुनंच गोमूत्र घ्यायचं आहे म्हणजे मुरलेलं गोमूत्र घ्यायचं आहे. मुरलेल्या गोमूत्रात जे मित्रांनो असे गुणधर्म असतात की आपल्या फळबागांवर कुठं कांद्यावर म्हणा कशावर म्हणा अशा जर ह्याच्यावर जर फवारलं तर मित्रांनो ह्याचं आपल्याला चांगला रिझल्ट मिळू शकतो. त्यामुळे आपल्याला मुरलेलं गोमूत्र घ्यायचं आहे. आणि आपल्याला विशेष करून म्हणजे आपल्याला काय करायचं आहे आता, तर आपल्याला लिंबोळ्या घ्यायच्या आहेत, ते पण 2 किलो आणि 15 लिटर आपल्याला गोमूत्र घ्यायचं आहे. गोमूत्र घेतल्यानंतर मित्रांनो हे गोमूत्र जवळजवळ 2 महिन्याचं आहे. तर हे गोमूत्र मुरलेलं गोमूत्र या. तर आपल्याला काय करायचं आता, ह्या लिंबोळ्या घ्यायच्यात, ह्या जवळजवळ 1.5 ते 2 किलो लिंबोळ्या आहेत. तर आपल्याला काय करायच्यात, ह्या लिंबोळ्या आपल्याला ह्याच्यात टाकायच्यात, ह्या गोमूत्रात टाकायच्यात. तर आपण काय केलं मित्रांनो, आता लिंबोळ्या टाकून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जर व्यवस्थित रीतीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे, तर आपण बघू आता ह्याला हलवून घ्यायचं व्यवस्थित रीतीने.
तर व्यवस्थित रीतीने हलवून घेतलं मित्रांनो. आता ह्याचं काय करायचं या, तर आपल्याला हे 21 दिवस आपल्याला ठेवायचे मुरायला. 21 दिवसानंतर आपण ह्याचा वापरू शकतो मित्रांनो. तर 21 दिवसानंतर काय करायचं आता ह्याचा 21 दिवसानंतर वापरायच्या अगोदर आपल्याला ह्याचं वस्त्रगाळण करणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. ह्याचं वस्त्रगाळण करायचं. आता लिंबुळ्यात काय राहणार आहे, ह्या कच्च्या लिंबुळ्या असल्यामुळं आता ह्या लिंबुळ्यातला सगळा रस आपला हा गोमूत्रात येणार आहे. तर आपल्याला काय करायचं आता ह्या पुन्हा नंतर ह्या 21 दिवसानंतर ह्या लिंबोळ्या सगळ्या काढून घ्यायच्यात आणि आपल्याला रोजची रोज हलवायचं मित्रांनो. रोज सकाळी एकदा हलवलं ना तरी चालतंय. आणि ह्याला काय झाकून ठेवायचं नाही, झाकून जर ठेवलं तर ह्याचा फेस येतो मित्रांनो, ह्याचा असा बार सुद्धा होऊ शकतो. कारण गोमूत्रात न ह्या लिंबोळ्यात एवढी पॉवर असते की ह्याचा गॅस निर्माण होतो. तर त्यासाठी आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं नाही, काय नाही. ह्याच्यावरून एक पोतडं झाकलं तरी काय अडचण नाही. आणि आपल्याला रोज सकाळनं आपल्याला ह्याला हलवून घेतलं की ह्याचं एक दिवसाचं आपलं ह्याचं सर्व्हिस आपली झाली चांगली म्हणायचं. तर नंतर काय करायचं, 21 दिवसानंतर आपलं जर वस्त्रगाळण केलं तर आपल्या 1.25 लिटरच्या पंपाला आपण काय करायचं आहे, 1.25 लिटरच्या पंपाला आपल्याला ह्याचं एक 50 मिली आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे एका पंपाला 50 मिली वापरायचं आहे. आणि जर तुमचं जर कांदा जर बारीक असन, एक म्हणजे एक 40-45 दिवसाचा, तर आपण ह्याला एक 50 मिली घेऊ शकतो. जर मोठा झाला अजून थोडा एक 10-15 दिवसाचा अजून फरक पडला तर आपण ह्याला 100 मिली घेऊ शकतो. म्हणजे जसं तुमचं पीक आहे तसं त्याच्यावर आपण घेऊ शकतो. तर ऊसाचं बी तुम्हाला सांगतो कसं आहे की ऊस जर तुमचा बारका असन तर ऊसाला बी आपण 50 मिली घेऊ शकतो. ऊस जर मोठा असन तर 200 मिली घेतलं तरी चालेल मित्रांनो. 200 250 लय जायचं नाही पुढं, 250 मिली घेतलं तर चालेल मित्रांनो. तर अशा प्रकारे हे तुम्हाला सांगतोय, अशा प्रकारे हे आपल्याला औषध घ्यायचं आहे. जर वांग्याचं जर असन तर वांग्याला सुद्धा असंच आहे. वांग्याला काय होतं मित्रांनो की आळीचं प्रमाण जास्त असतं, तर वांग्याला आळीच्या प्रमाणाला सुद्धा हे आपल्याला कंट्रोल करू शकतं मित्रांनो. तर काय होतं, जर वांग्याला जर आळी पडली तर ह्याचा जर स्प्रे केला तर त्यातली वांग्याची आळी मरून जाते मित्रांनो. आणि आपल्या ह्याला वांग्याला वांग्याचं फळ असतं, जे वांगं जर फुगायला ह्याला फरक पडत असतो. अजून दुसरं म्हणजे ह्याचं वांग्याची फुलगळती हे कमी होत असते. वांगे जर फुल गळालं की मग मित्रांनो त्याचा काय उपयोग नसतो. टोमॅटोचं बी हे असंच आहे मित्रांनो, टोमॅटोला हे जर कलर आणण्याचं सुद्धा काम करतं. टोमॅटोला जर कलर असेल मित्रांनो व्यवस्थित रीतीने चांगलं, म्हणजे किडकं नसन हे नसन, जर त्याला मार्केट असतं. आणि जर टोमॅटोला जर कलर जर नसन तर तिथं मार्केट नसतं. टोमॅटो फुगवायसुद्धा हे तिथं आपल्याला चांगल्या प्रमाणात आपल्याला ह्याचा वापर चांगला होतो. तर मित्रांनो अशा प्रकारे हे औषध तयार करायचं मित्रांनो. अगदी साधं सोपं, म्हणजे झिरो बजेटमध्ये तुम्हाला एकदा तुमच्या खिशातला रुपयासुद्धा जाणार नाही मित्रांनो हे औषध बनवायला. औषध म्हणजे हे निव्वळ टॉनिक आहे मित्रांनो. हे टॉनिक जर आपण व्यवस्थित रीतीने जर आपण फवारलं तर मित्रांनो ह्याचा रिझल्ट 1000% मित्रांनो तुम्हाला चांगला भेटणार आहे. गेल्या वर्षी आम्ही सुद्धा असं केलं होतं मित्रांनो, त्यासाठी आम्हाला आता हे कांदा आहे मित्रांनो, ह्याला कांद्याला सुद्धा मारलेला आहे आम्ही. त्यामुळं तुमचा कांदा असू द्या, कोणतंही पीक असू द्या, तुमच्या कोणत्याही पिकाला हे चालणार आहे. ह्याचा साईड इफेक्ट नाही मित्रांनो. कारण तुम्हाला सांगतो साईड इफेक्ट हा फक्त केमिकलचा साईड इफेक्ट असतो. आपले जे जैविक आपण औषध तयार करत असतो त्याचा फक्त साईड इफेक्ट आपल्याला कसलाही आणि कुठंच नजर पडणार नाही, तुम्हाला कुठंच असा नजर पडणार नाही याचा साईड इफेक्ट. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. तर भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.